राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला पाठीमागं पाणी दिसत असेल, कारण हे धरण आहे निळवंडे धरण आणि आपण याच्या एकदम आज काठवर आलो. तर आज आमचे जे मित्र आहेत, कायमचे मित्र, आपण आमच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, किसन पिचड यांच्या घरी आलो आपण आज. त्यांनी मला फोन केला होता, ते म्हणा आपल्याला मासं पकडायचे आहेत. आणि आमच्या बऱ्याच मित्रांच्या वारंवार कमेंट होत्या का मोठाले मासे पकडा. चला आज आपण टुप जाळा टाकून ते मोठाले मासे पकडणार या धरणामध्ये. जवळजवळ आपण उड्डाण पुलापाशी आलो आमचे मित्र किसन पिचड यांच्या घरी. पाहत असताना हे आहे आमचे जे मित्र आहेत किसन पिचड यांचं घर, एकदम धरणाच्या कडाले. आणि तिकडे खाली त्यांचा मी दाखवलं होतं पोल्ट्री कुक्कुटपालन छोटंसं, ते दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, ते आहे. आणि त्यांचा छोटा मुलगा आयुष आता जाळीची पिशी घेऊन तयार आहे इथं पहा, त्याला सुट्टी आज. आणि मग काय म्हणता, आज जाळा टाकायचा?
हा, टाकू ना जाळा आज.
मासं भेटत का पण?
मासा आता त्या पाण्यातला कसं काय सांगता येणार आहे आता ते पाण्यामध्ये मासं.
हा ते हा ते बरोबर आहे.
आता उद्या काढून ब- आज टाकून बघू संध्याकाळी आता जाळा, मग काढायला उद्या सकाळी जाळा काढायला लागते ना मोठ्या माशांचा, रात्रभर ठेवायला लागते.
हम्म, हम्म. हम्म, बरं बरं.
दुसऱ्या दिवशी हा, टुप टुपोच टाकायला लागत आहे जाळा.
टुपो टुपो जाणार ना तुम्ही? हा टुपोच टाकायला लागत आहे शक्यतो. आणि
कारण होडीना जर टाकला तर होडीला आहे ना जाळा गुतला, होडी ही फास्ट पळत आहे ना.
हा बरोबर आहे.
आणि टूपमध्ये आपल्याला जसं पाहिजे तसं जाळा जर गुतला तर त्या काढता येत आहे टुपावर नाही का.
हम्म, हम्म,
मग होडीना म्हणजे जाळा काढता येत नाही, गुतला तर त्या फेकूनच द्यावा लागत आहे जाळा. मग ते आपण टुपवर टाकणार नुकसान होते जाळ्याची नाही जास्त.
हम्म. आणि नुकसान होते ना फुकट नाही का, लय महागाच्या राहते तर.
हा जाळा घेईल तसं नाही का आपण.
हम्म.
आताही आपण आणले ते येत नाही का, चार जाळी आणल्या ती सहा हजाराची त्याच्यावरून अं, घोटीवरून.
सहा हजार ना
परत ते बनवायला मग बनवायला तेवढेच पैसे घेतात नाही का.
तर. हा हा हा.
बनवणार आहे आपल्याला ते काही बनवता येत नाही.
हम्म, हम्म.
बनवायला म्हणजे त्याला फक्त वर वरून दोरी लावितात आणि खालून एक दोरी राहते.
हम्म, हम्म.
पण मोठ्या माशाच्या मा याला खालून नाही दोरी राहत, वरूनच लावितात जास्त करून नाही का.
हम्म, हम्म. आणि मित्रांनो आता त्यांचं घर एकदम धरणाच्या कडाले. आता हे पहा, आणि हे निसर्गरम्य वातावरण कोणाला पाहायचं यायचं असेल तर पावसाळ्यात येऊ शकतात आपण, आम्ही आपल्याला दाखव दाखवू नाही का. आणि चला मित्रांनो, आता त्यांनी झाडं बिडं तयार केलं तिकडं मस्तपैकी. आपण जाणार आता टुपावर जाळा टाकायला. चला आता निघालो आपण तिकडं. आता आम्ही निघालोय धरणाच्या दिशेनं, या रस्त्यानं खाली तिकडं खाली आपल्याला जाळा टाकायचे. चला दोस्तांनो, आता आपण आलोय धरणं. बऱ्याच वेळेस आमच्या बऱ्याच मित्रांच्या कमेंट यायच्या का मोठ्या माशांचा व्हिडिओ बनवा. आज आपण मोठ्या माशाला जाळा टाकणार आहे, मोठा जाळा टुपो. आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, ते टुपोवर जाळा टाकणार आहेत. ते पोह्याला धाडशेत. आता त्यांचा पोह्याचा पण आपण व्हिडिओ बनवला आहे. आता मासं भेटतात का ना भेटत, आपण जाळा तर टाकणार आहे ते पाहू मित्रांनो. तर चला आता ते गेलेत पुढं, मी चालू आहे पाठीमागं. आज हा इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्यासाठी मी बनवतोय धरणाच्या काठाचा.
उड्डाण पुलाजवळच आपण एकदम. दोस्तांनो, पहिला हा आमचा जुना रस्ता राजूरला जायचा, पण आता धरण भरल्यामुळं हा रस्ता पाण्यात जातोय. आता हे पहा, ते जवळी जवळी दगडा दिसतात ना, तिथपर्यंत पाण्याची पातळी आहे आणि इकडं इथपर्यंत पाण्याची पातळी आहे. हा हा जो रोड आहे ना हा पूर्ण बुडून जातोय पाण्यामध्ये. पण आता पाणी धरणाचा बराच खाली गेला आहे, त्याच्यामुळं आता ह्या उघडा पडला आहे पूर्ण, ह्या रस्त्यानं जायची. आणि समोर जो उड्डाणपूल दिसतोय त्या उड्डाणपुलाच्या खाली एक छोटा पूल होता बारीक, त्या टायमाला फक्त नदी होती, ह्या धरण नव्हता. मग त्या पुलावरून ये जा राहायची आमची. या साईडला एक घाट होता आणि त्या साईडला एक मोठा घाट होता. पण आता तो एवढा उड्डाणपूल झाला आहे ना, त्याच्यामुळे या साईडचा घाट आणि त्या साईडचा घाट कट होऊन गेला आहे आणि राजूर आम्हाला जवळ आला आहे आणि उड्डाणपूल भरपूर मोठा झाला आहे तो. त्याच्या खाली छोटा उड्डाणपूल होता. आणि ह्या धरणाच्या खाली ना मित्रांनो बऱ्याचशा काही जमिनी शेतकऱ्यांच्या जायला येते धरणामध्ये, बऱ्याच अजून या भरपूर खोले तरी आता याची पातळी बरीचशी खाली गेली. पहा, पूर्ण जे दा दगडा दिसतात पहा जवळी जवळी त्या ओळखवणे असा तिथपर्यंत पाणी राहता. आता बराचसा खाली गेला आहे पाणी आणि जसं जसं पाणी खाली जाईल ना तसं तसं मासेमारी जोरदार पद्धतीने होते. आणि आता कसं थंडी आहे थोडीशी, त्याच्यामुळं मासं जास्त भेटती नाही. पण आज आपण प्रयत्न करणार आहेत, बरेच मित्र कमेंट करायचे ना, चला म्हणलं आपल्या मित्रांच्या कमेंट तरी पुऱ्या करू आपण, कशा पद्धतीनं मासं मासेले जाळा टाकला जातो त्या आणि केवढं मासं भेटतात ते पण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहे. भेटलं मस्त मोठाला मासं तर चांगला होईल. हे पहा, ह्या उड्डाणपूल इथं पहिला ह्या ह्या रस्त्याने यायचो ना आम्ही, तर गाड्या अडणे यायच्या आणि मग तिथं खाली त्या उड्डाणपुलाच्या खाली छोटा पूल होता, एकदम छोटा होता, याच्या खाली बराच खोल आहे अजून. तर दोस्तांनो, आता आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, त्यांचा जो मुलगा आहे छोटा आयुष, त्याला ते जॅकेट घालतात पहा, लाईव्ह जॅकेट म्हणतात त्याला. ते पोहण म्हणजे जर कधी पाण्यात उडी मारली तर यांना म्हणजे बुडत नाही, तरंगून राहत आहे. आणि तसं आयुषला थोडा थोडा पोहता येत आहे, पण मग आंघोळ करायची नाही आयुष ना, <laughs> आयुषला आंघोळ करायची मित्रांनो. तो थोडा आपल्याला दाखल पोहून कसा पोहतोय त्या. चला आता बाकीची तयारी आपली करायची, अजून टोपी यायची आपली, त्यांना ते जॅकेट घातलं आहे पहा, लाईव्ह जॅकेट म्हणतात त्याला, आणि त्याला आंघोळ करायची इच्छा आहे ना. तुला नाही पोहता येत, तो गडी लावतो त्याला नाही पोहता येत. आणि आमच्याकडे जो जाळ्याचा जो जाळ आहेत ना आमच्याकडे ह्या पिशवीमध्ये पहा, हे नवं जाळे आणले ती, हे बा हे हे जाळं आपण टाकणार आहेत आता इथं ह्या पिशवीमधलं जाळा. आणि मित्रांनो ह्या धरणामध्ये पोहायचा म्हणला म्हणजे आता लई म्हणजे धाडस लागत आहे. तुम्ही टुपो जरी गेलो तरी टुपो जायचं म्हणजे लई धाडस लागत आहे मित्रांनो याचा.
नाही.
तर आता तिकडं आयुषची चालली तयारी. मग आता आयुषला का आयुष का बुडी मारतो काय करतो पाण्यात. तर आता आयुष गेलाय आंघोळ करायला तिकडं. छोटे पण भरपूर धाडसी मित्रांनो तो बा. आता किसन पिचड ते पण गेले ते आणि आयुष पण गेलाय आता.
दगड उभे
त्यानं ते लाईफ जॉकेट घातलाय, म्हणजे अशी काही पाणी उतरून राहता भीती नाही. तर बा ते किसन पिचडे गेले ते आणि आता आयुष पण गेलाय. पहा आयुष, पहा मित्रांनो, आयुष पण आयुषना पण <laughs> बुडी मारली पाण्यामध्ये. तर आयुष पण गेलाय पहा मित्रांनो. आणि ते लई खोल आहे मित्रांनो, हा पक्का खोल आहे त्या.
तिकडं फिर ना.
पहा छोटा आयुष आहे मित्रांनो, एकदम छोटा मुलगा आहे पण भरपूर धाडस आहे. पहा
चल
एकदम छोट. आणि तिथं पण मित्रांनो लई खोल आहे, त्या काही असा उतूळ पाणी नाही आहे मित्रांनो, लई खोल आहे, लई खोल.
असं हट्ट
तो पण पोहायला लई तरबेज येतो बा. आता त्याला ते लाईव्ह जॅकेट घातलंय, पण मग तरी लाईव्ह जॅकेट घालून तरी पण एवढं धाडस करायचं म्हणजे सोपं काम नाही मित्रांनो.
नाही नाही
चालेल त्यांचा पोहना. आता थोड्याच वेळात आपण टुपो जाळा टाकणार आहे ती.
ये ना.
तर दोस्तांनो, ह्या उड्डाण पुलाखाली आपण आज जाळा टाकीतोय. तर शरद पिचड आमचे मित्र ते टूप घेऊन आले ते. आणि इकडं ही टूप, त्या टुपाला असा मध्ये चराड बांधायला लागत. आता आमच्या मच्छीमार बांधवायला नाही सांगायला लागत, पण ह्या अशा पद्धतीने आणि ह्या टुपो बसून मग त्या जाळा टाकायला लागत आहे. आयुष मुगडाळ खातोय. चला आता याच्यावर बसून हे जाळा टाकणार आहेत माशांचा. आणि या धरणामध्ये आता बरंचसं धरण खाली गेलं आहे.
जास्त नाही काय.
तुम्हाला जमत आहे ना पोहायला? तर चला आता इकडं नदीच्या काठची माणसं आहेत आमची, म्हणजे मग ते डेंजर्स पोहायला. ते काही टुप एकदा बसले टुपाला काही कमी जास्त तरी त्यांच्या स्वतःची हिंमत राहतेच ना. आता तयारी झाली जाळा टाकायला. ते जे आमचे मित्र आहेत किसन पिचड ते गेलेत आता धरणाच्या कडाला तिकडं. तर त्या टुपावर बसून मग त्याला त्या जाळा टाकायची. सोडा सुरुवात करायची का आता?
हा सोडायला सुरुवात करतो ना.
हा, कोण कोणतं मासं मरतं ती?
याच्यामध्ये मरळ आहे, रावस आहे, कटला आहे, परत वांब आहे, अशा बऱ्याच जातीचे मासे आहेत ते.
मरळ. हां
परत झिंगा पण आहे, पण झिंगा एवढा काय कोळंबी नाही का आपण त्याला आपल्याकडे त्याला झिंगा म्हणतात नाही का, तो एवढा फारसा नाही लागत, क्वचित एखादा लागला तर लागतोय.
हां हां ते पण भेटत ना. हां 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 बरं चला, बराच टाईम झाला आहे, गारे लागेल पुन्हा.
हा नंतर परत गार लागेल नाही का.
हां तर चला आता जाळा सोडायला सुरुवात केला आहे त्यांनी. मित्रांनो ह्या लई धाडसाचा काम राहतं ह्या जाळा सोडायचा. ह्या टुप पाण्यात जर गेला तर टुपाला कुठं काही कमी जास्त तर स्वतःसुद्धा पोहण्याची हिंमत लागते.
जाय ना.
पण आता ते जाळा सोडायला त्यांनी सुरुवात केलं आहे.
आम्हाला.
पाहू आता आपल्या मित्राली पण उत्सुकता आहे आता येईल किती मासं भेटणार आहेत आज काय. पण आज आपण ह्या जाळा आता टाकून ठेवतोय.
पप्पा ते डोलायचे.
नको रे आयुष, पळ पडशील. तसं आयुष धाडशे <laughs> आयुषनं मगच पोहून दाखवलं आपल्याला.
खाली जाईल ना.
हा इकडे न्यायचे का असा?
हा इकडे खाली नाही यायचं असं.
हा आता मित्रांनो असं धरणाच्या कडाकडानं त्या साईडनं न्यायचे. हो आता बरेच जातीचं मासे भेटतात, कटला, वाम, खवली, बरेचसे मासे भेटतात इकडं. आणि एक दिवस आपण नक्कीच खेकडासुद्धा पकडण्याचा सापळा टाकणार या धरणामध्ये. आपल्याला सापळे उपलब्ध आहेत पण अजून टाकलं नाही आपण. मित्रांनो मला पोचायचं आहे पण एवढा मोठा पसार आहे ना याच्यात आपली म्हणजे नाही डेअरिंग होत. पण मग आता ही माणसं कशी नदीकडची राहतात ना, त्यांनी कायम पहिल्यापासून लहानपणापासून पोहायची सराव जास्त. ह्या एवढी एवढी पोरासुद्धा पोहतात ती. आणि तुम्हीच आता पहिला तो छोटा आयुष त्या जॉकेट घालून कळना पण मग तो एवढा खोल पाण्यात डेअरिंग करतोय. नाही तर आपला सर्वसाधारण माणूस ना या धरणाच्या कडाला सुद्धा जायला पाणी जाम काळा काळा दिसतंय, धाडस नाही करीत. पण ह्या पोरा पा डायरेक्ट आतमध्ये धरणात उडतात. म्हणजे ह्या आता मोठ्यापणी जास्तच डेंजर पहिला होणार. किसन पिचड ते बरंच लांब जाळा टाकीत गेलं. आता काही नवीन जाळा असल्यामुळं मग त्या बुडत नाही. आणि आयुष पुन्हा गेलाय पा,
हा थांब ना.
आयुष पुन्हा पाण्यात उड्या गेलाय तो बा. आणि आयुषना पुन्हा पाण्यात उडी मारली तो बा, पुन्हा पाण्यात तो उडी मारून गेलाय तिकडं.
इकडून ये असं.
तर मित्रांनो आता आयुष हा एक छोटा मुलगा आहे, त्याच्या बाबतीत आमचे अनेक मित्र कोणी कमेंट करू शकतात का बारीक पोरांनी जपा. पण आयुष आहे ना त्याचा पप्पा बिन पाण्यात उतरल्याशिवाय तो कधीच पाण्यात उतरत नाही. तसंच जो लाईफ जॅकेट आहे तो घालूनच तो पाण्यात उतरतोय, कारण त्याचं वय अजून कमी येते. तसं त्याला भरपूर पोहता येत आहे, तो कधीच एकटा इकडं येत नाही. तो तो जॅकेट घातल्याशिवाय आणि त्याचा पप्पा पाण्यात उतरल्याशिवाय तो पाण्यात काही उतरत नाही, असं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तो एकटा कधी पाण्यात काही येणार नाही. कारण हे सांगायचे तात्पर्य असं आहे मित्रांनो का अनेक मित्र कमेंट करतील का छोट्या मुलाली जपा, तर नक्कीच आता ह्या कडाला तो तर सहज पोहून येईल ते जॅकेट नसला तरी. पण मग तो जॅकेट असल्याशिवाय एवढ्या मोठ्या पाण्यात कधीच डेअरिंग करीत नाही, असं आहे मित्रांनो. तर पहा आयुषची केवढी डेअरिंग मित्रांनो. आता तो मगाशी तरी तो उतूळ पाण्यात गेला होता, म्हणजे उतूळ नाही खोलाच होता, पण आता तो पूर्ण केवढा लांब गेलाय पहा. तो पहा तो घाबरत पण नाही, तो पहा लांब गेला तो. जाय असते जाय, घाबरू नको जा. आता ते किसन पिचड किती लांब गेलं ते, आणि त्याच्या मागं तो आपला आयुष गेलाय पहा. सोपी डेअरिंग नाही मित्रांनो ही. सो किती पहा मित्रांनो, हा कौतुक करा पाहिजे या छोट्या मुलाचं कौतुक.
इकडे आहे ना तुम्ही.
इकडं जागा उभा आहे मी.
जाय व जाऊ जाय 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 जाय. आणि नवा जाळा असल्यामुळं मित्रांनो ह्या बुडत नाही लवकर पटक्यान. थोडा आयुषचा मी व्हिडिओ आपली झूम करून दाखवतो थोडा. पहा मित्रांनो,
हा ओरडतो कसं
पहा पहा तो आयुष, पहा पहा मित्रांनो किती लांब गेलाय पहा. जवळजवळ तिथे इतका खोल नाही मित्रांनो, लय खोल आहे तिथं. शेवटी आयुष त्या टुपापर्यंत पोहोचलाय पहा. हा त्याचे पप्पा गेलात ना तिकडवर, तिथपर्यंत आयुष पोहोचलाय त्या टुपापर्यंत. आयुष अरे आम्हाला बाय बाय कर ना. तो पहा आयुष आपल्याला बाय बाय करतो मित्रांनो. तो पहा तो पहा आपण थोडा झूम करून दाखवतोय. आयुष बाय बाय करतोय पहा मित्रांनो. आता तो डायरेक्ट टुपाजवळ गेला तिथं. आणि दोस्तांनो आता ह्या धरणाच्या कडाला जिथं वलाव आहे तिथं आपल्याला बिबट्याच्या पायांचं ठसं दिसलं. म्हणजे बिबट्यासुद्धा इथं पाणी येत असणार पहा. ह्या रस्त्यांना बिबट्या पाणी येत असणार मित्रांनो. ते ह्या धरणाच्या कडालाच पुढच्या साईडला तिकडं एकदम दाट अशी झुरपुड येते. शक्यतो ते तिकडं राहत असेल आणि मग ह्या रस्त्यानं तो पाणी प्यायला इथं येत असेल या धरणाच्या कडाला इथं रस्त्या रस्त्यांना. शेवटी जीव आहे म्हणजे मित्रांनो अन्न पाणी ही प्रत्येकाला गरजच आहे ना. आणि आपले जे मित्र आहेत किसन पिचड हे त्या साईडवरून या साईडला आता टुपं बसून जाळा टाकीत आलं ते. त्यांच्याबरोबर त्यांचा छोटा मुलगा आयुष पण आहे. आणि आपण या धरणाच्या काठानं आता पुढं चालू आहे. आता ह्या ज्या दगडा मित्रांनो ह्या जेवढी उघडी पडल्यात ना ही पूर्ण माती होती, पण धरण भरल्यामुळं पूर्ण धुवून खाली आले आणि पूर्ण या ठिकाणी पूर्ण दगडांचं साम्राज्य आहे मित्रांनो. हे पहा भरपूरच पाठीमागून आहे, भरपूरच दगड आहेत. चला आता आपण चालू आहे पुढं या धरणाच्या कडाकडानं असा पुढं चालू आहे. समोर तो उड्डाण पूल आणि एवढा मोठा ह्या पाण्याचा पसारा, तरी पाणी बरंचसं खाली गेलं आहे. आणि याच्यामध्ये भरपूरच मोठमोठं मासं येते. पण आता आपण आज जाळा टाकला आहे, आपली केवढला मासं भेटतात आणि किती भेटतात या सांगता येणार नाही. आणि त्या साईडला किसन पिचड आणि त्यांचा छोटा मुलगा आयुष ते त्या कडावरून पार या कडाला आता इकडं निघत चालत आहे पहा जाळा टाकीत टाकीत पूर्ण मध्यभागी ते पहा तिकडं पूर्ण मध्यभागीत. आता एवढ्या मोठ्या या पसाऱ्यामध्ये इतका काळा काळा पाणी दिसतंय मित्रांनो, पाहता क्षणीसुद्धा डोळे फिरतात ती. तर दोस्तांनो हे संध्याकाळचं वातावरण आणि आता म्हणजे जवळजवळ पाच वाजलेच असतील. हो आयुष येऊला असेल ना
आयुष नाही म्हणतो ते पूर्ण जाळा टाकेपर्यंत थांबणार आहे तो.
अजून भरपूर नाही जाळा.
हा बरंच आहे अजून तिकडं खांबळ्यापर्यंत जाईल.
बरं बरं, मग त्या गारटला असेल म्हणला त्याला कडाला लावून द्या ना.
तेच त्याला सांगितलं, मला गार लागला असेल, तो म्हणतो नाही गार नाही लागला.
हां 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 आता आयुष पण पहा मित्रांनो, त्याला थंडी पण नाही वाजली, एवढं पाण्यातून आले. आता टुपावरचा माणूस फक्त पायच पाण्यात झोपत आणि तो तर पूर्ण डोक्यापासून फक्त डोकाच उघडे मित्रांनो. पहा तरी तो आयुष काय कडाला या राजी नाही, त्याला जाम मजा आले.
ए, जा ना कडाला आयुष,
चल ना आता, हे काय जवळ राहिलाय. <clears throat> तर आता एकदम जवळ राहिला मित्रांनो. आता हे पाण्यातले मजा येते आयुषला.
त्याला पाण्यात लय मजा येते.
आणि समोर जो पोल दिसतोय, पहिली लाईट होती पण मग पाण्यामध्ये बुडाल्यामुळे आता तो पोल निमा काढलाय पहा. त्या पोलपर्यंत आपला जाळा जाणार आहे, म्हणजे पोलच्या जवळ झालं ते आता तिथपर्यंत आपला जाळा जाणार आहे, तिथपर्यंत जाणार आहे आता ते पोच. आणि आयुष जे आलाय ना तर पूर्ण त्या पाठीमागून ते बा उड्डाण पुलाच्या त्या पाठीमागून तिथून तिथून असा पोत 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 आयुष्य आलाय आणि त्याच्यावर जाळा टाकीत तेवढा लांब आपला जाळाचा हा पसार आहे. तर चला दोस्तांनो, संपलाय ना जाळा, ज जाळा संपलाय आता.
हा जाळा संपला आता.
किसन पिचड आणि आयुष आता दोघंही पण कडाला येतं, ती जाळा पूर्ण टाकून झालाय आपला. बराच लांब जाळा आहे ना.
हा, जाळा आहे बरं चांगलं.
तर आता आयुष पण त्याला पण थंडी वाजली तर ते कडाला असं ते. तर चला दोस्तांनो, आपला जाळा टाकून झालाय.
गारटला.
सकाळी सहा वाजता काढायचा म्हणता.
हा सकाळी सहा वाजता गारटला.
बरं बरं, आता आयुषला थंडी वाजले, आयुषला थंडी वाजली.
आता ही आयुष्य गारटलाय.
तर संध्या सकाळ उद्या सहा वाजता काढणार आहेत. आता आपला व्हिडिओ हा लईच मोठा होईल, त्याच्यामुळं आपण हा आता हा हे व्हिडिओचा आपण दोन भाग करू शकतो मित्रांनो. तर चला आता केवढलं मासं भेटत होतं आपल्याला हे पाहणार आहेत आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर चला आता चला किसन पिचड पण कडाला आलं. तू पंक्चर झाले म्हणता.
हा टुप्पनचर केली हवा बरीच हवा निघून गेली. धर धर.
तर चला दोस्तांनो, आज संध्याकाळच्या वेळेस आपण या धरणामध्ये जाळा टाकलाय. तर मग आता किती मासं भेटतात हे आपल्याला सध्या तर नाही कळणार, पण हा जाळा आपण उद्या सकाळ काढणार आहेत. तर उद्या किती मासं भेटतात हे पण जमला तर व्हिडिओ मी आपल्यासाठी नक्कीच बनवणार आहे. आणि आयुष पण आयुषचं पण मित्रांनो कौतुक करायला पाहिजे खरंच. आयुषसाठी सुद्धा एक लाईक करा. आणि आमचे मित्र किसन पिचड यांच्या योगाना नेहमीच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाय भेटतात, हे तर मी प्रत्येक वेळेस सांगतोय. त्यांनी पण एक चॅनल ओपन करायचे पण अजून केला नाही आपण. तर त्यांचं चॅनल ज्यावेळेस ओपन होईल ना त्यावेळेस आपण सगळ्यांनी सहकार्य करायचा, कारण आपल्याला एवढं सहकार्य होत होत आहे तर त्यांनी पण नक्की सहकार्य करायचा. तर चला हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनल नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.